Lions Club International District three two three four D टूच्या वतीनं District Governor M J F Lion Vijay Bhandari यांच्या अध्यक्षतेखाली विजयगाथा या सहाव्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं होतं. ही कॉन्फरन्स शनिवारी अठरा मे व रविवार एकोणीस मे रोजी संपन्न झाली. या कॉन्फरन्सला प्रमुख अतिथी म्हणून Past International Director M J F Lion Vinod Kumar Ladia, Past International Director M J F Lion Premchand Bafna, ज्येष्ठ कायदेतज्ञ Advocate S K Jain, District C E O Lion Shyam Khandelwal, District Cabinet Secretary Lion Ashok Mistry, District Cabinet Treasurer M J F Lion Rajendra Goyal, Lions सखी मंचच्या अध्यक्षा लायन भारती भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. कॉन्फरन्समध्ये Lions Club International District three two three four D टूमधील विविध समित्यांनी अहवाल सादर करून तो डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन विजय भंडारी यांच्याकडे सुपूर्त केला. सोबतच वसुंधरा संवर्धनासाठी काम करणाऱ्या लायन रघुनाथ ढोले यांच्या कार्याला सलाम म्हणून त्यांना लायन भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर सोनू शर्मा यांनी उपस्थित लायन सदस्यांना मार्गदर्शन केले. यावेळी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन विजय भंडारी काय म्हणाले ते बघूयात.
डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स विजयगाथा ही वार्षिक परंपरेनुसार District three two three four D two याची डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स सहावी ही ऑक्सफर्ड जाजू हेलिपॅड इथे घेण्यात आलेली होती. अतिशय उत्साहाने पूर्ण डिस्ट्रिक्टनी बराचसा सपोर्ट केला. एक हजारपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन झाले आणि त्याचबरोबर बाराशेपेक्षा जास्त लोक इथं उपस्थित होते. अशा या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्समध्ये चार उमेदवारांचं इथं चयन होणार होतं, परंतु दोन दिवस हा कार्यक्रम चालला होता. काल या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला सिनियर ॲडव्होकेट एस के जैन साहेब यांनी सुरेख असं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे पास्ट इंटरनॅशनल डायरेक्टर विनोदजी लाडिया यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं आणि या कॉन्फरन्समध्ये अनेक उमेदवारांसाठी, अनेक कंपॅनियनसाठी अनेक लोक होती. या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सचं सगळ्यात महत्त्वाचं होतं की हे मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये ही डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स करायची होती आणि ती जबाबदारी फार मोठी होती, परंतु अतिशय सुंदर वातावरणात ही डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स पार पडलेली आहे. आज सकाळी सोनू शर्मा यांचं मोटिवेशनल स्पीच सुद्धा अतिशय सुंदर झालं.
गेल्या वर्षभरात Lions Club International District three two three four D टूचे district governor म्हणून M J F Lion Vijay Bhandari यांनी जबाबदारी पार पाडली. त्यांच्या सक्रिय कार्याबाबत कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथींनी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर विजय भंडारी यांचे कौतुक केले.
पिछले एक साल में पूना में विजय भंडारी जी ने और district three two three four D two में बहुत अच्छे कार्य किए हैं और हमें इस बात का गर्व है कि हमने विजय भंडारी जी को गवर्नर का पद दिया।
और मुझे पूरी आशा है कि अभी भी हमारे जो चालीस दिन बाकी हैं इस साल के, इसमें भी विजय भंडारी जी और ज़्यादा फतेह करेंगे और ज़्यादा क्लब के ऊपर कार्य करवाएंगे और इनको हमारा आशीर्वाद है और हम चाहेंगे कि ये और आगे बढ़ें ताकि जो है और अच्छी बड़ी जिम्मेदारी को संभाल सकें. धन्यवाद.
आजच्या ह्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्समध्ये सहभागी होताना मला खूपच आनंद झाला. इनॉग्रल सेशन खूप सुरेख झालं आहे. विजय भंडारींनी काय काय कार्य केलेले आहे त्याची माहिती दिलेली आहे आणि त्यांनी केलेल्या कार्याचं आम्ही कौतुक करतो आणि आम्हाला अभिमान आहे. मी त्यांना सजेस्ट केलं आहे की समाजसेवेचं काम करता करता आपण समाजात ज्या आपल्या गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत, जसे म्युन्सिपाल्टी आहे, कॉर्पोरेशन आहे, त्यांच्याबरोबर सहकार्य करून शहराच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे आम्ही करत असलेल्या कार्याला नवीन दिशा मिळेल. धन्यवाद.
विजयबद्दल एका शब्दात जर म्हणायचं तर प्रेमाने लोकांवर विजय मिळवणं आणि लोकांना प्रेमानं बरोबर ठेवून मोठमोठी कामं करणं हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी खूप कामं केली आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की तो धडाकेबाज आहे आणि त्यांनी लायन्समध्ये तर केलंच आहे, इतर ठिकाणीसुद्धा त्यांनी जे काम केलं ते अतुलनीय आहे. आता लायन्सचं या या एक वर्षामध्ये जे सामाजिक कार्य केले, सोशल वर्क केलं, हेल्थ सेक्टरमध्ये काम केलं, ह्याची गरज होती आणि निश्चितपणे हे सर्व कामं पाहून त्याला लायन्समध्येच नव्हे तर इतर सर्व ठिकाणी आणखी मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील ही शुभेच्छा.
नमस्कार, मैं द्वारका जालान. लायन विजय भंडारी मेरे अपने क्लब से, लायन्स क्लब पुना गणेश खिंड से. लायन विजय भंडारी जीतों में अपना लोहा मना चुके हैं, अपने कार्यशैली से जाने जाते हैं. इसी नाते इंटरनेशनल ने उनको सीधे सीधे अपॉइंट किया डिस्ट्रिक्ट गव्हर्नर के रूप में. संपूर्ण वर्षभर मी विजय भंडारीचं काम अगदी जवळून पाहिलं. एक अतिशय उत्कृष्ट टीम लीडर ज्याला म्हणतात तो टीम लीडर, टीम मेकर, एक खूप चांगला नेता, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, सगळ्यांच्या कार्यशैलीचा खूप खूप आदर करणारा असा विजय. त्यांनी त्याचे चार प्रोजेक्ट म्हणजे signature project, dental clinic, tank, water tanks to the schools, त्याचप्रमाणे स्मार्ट बोर्ड्स आणि cycles to the needy girls, हे जे त्यांनी केलं, अतिशय उत्कृष्ट कार्य त्यांनी या संपूर्ण वर्षभरात केलं. माझ्या खूप खूप शुभेच्छा. माझी ज्याप्रमाणे अपेक्षा होती विजयनी कसं काम करावं आणि विजयनी एक चांगला डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून कसं समोर यावं, त्याबद्दल मी पूर्ण समाधानी आहे. त्याच्या येणाऱ्या पुढच्या काळासाठी मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.